सातबारा कोरा पदयात्रा विशेष नमस्कार. GS मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांवरील कर्जाचा भार, अस्मानी सुलतानी संकट आणि शासनाच्या थातुरमातुर आश्वासनांच्या पार्श्वभूमीवर एक मोठं आंदोलन पुन्हा पेटलंय. प्रहार जनशक्ती पक्षाचे राहुरी तालुका अध्यक्ष आणि शेतकरी नेते सुरेशराव लांबे पाटील यांनी सरकारकडे तात्काळ कर्जमाफी करण्याची जोरदार मागणी केली आहे. ते म्हणाले की शेतकरी मूलभूत गरजाही पूर्ण करू शकत नाही, त्यातच सरकारनं निवडणुकीत दिलेली आश्वासनं देखील पूर्ण केली नाहीत. त्यामुळे आता शेतकरी रस्त्यावर उतरण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. या पार्श्वभूमीवर माजी मंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली सातबारा कोरा ही भव्य पदयात्रा 7 जुलैपासून सुरू झाली आहे. ही यात्रा संत तुकडोजी महाराजांच्या समाधीस्थळ मोझरी येथून सुरू होऊन तब्बल 138 किलोमीटरचा पल्ला गाठून शेतकरी आत्महत्याग्रस्त गाव चिलगव्हाण, जिल्हा यवतमाळ इथं पोहोचणार आहे. या आंदोलनात शेतकरी, शेतमजूर, विधवा, दिव्यांग, बेरोजगार तरुण, ग्रामपंचायत कर्मचारी, मेंढपाळ, मच्छीमार तसेच इतर वंचित घटकांचा समावेश असून हे सर्वजण आपल्या न्याय हक्कासाठी एकवटत आहेत. बच्चू कडू यांनी स्पष्ट इशारा दिलाय, जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. या पदयात्रेत धर्म, जात, पक्ष किंवा पंथ न पाहता सर्वांनी एकत्र यावे आणि आपल्या हक्कांसाठी आवाज बुलंद करावा, असं आवाहन सुरेशराव लांबे पाटील यांनी केलंय. राहुरी तालुक्यातील शेतकरी व इतर बांधवांनी मोठ्या संख्येनं आंदोलनात सहभागी व्हावं ही त्यांची शेवटची विनंती. पाहत रहा GS Marathi, आपल्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या प्रत्येक आंदोलनाची आणि जन आंदोलनाची खरी खुरी बातमी फक्त इथेच. संत दगाजी महाराज यांच्या पायी दिंडीचे आज साक्री तालुक्यातील ऐचाळे गावात सध्या भव्य स्वागत करण्यात आले. सिंदखेडा प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे यांच्या माहितीनुसार या दिंडीचं स्वागत भगवान रगा पेंडारे यांच्या परिवाराकडून करण्यात आले. डॉक्टर भीमराव पेंढारे आणि प्रगतशील शेतकरी संजय पेंढारे यांच्या मळ्यात सर्व भाविकांना मसाले भात व जिलेबीचं स्नेहभोजन देण्यात आले. गावातील वातावरण भक्तिमय झाले होते. रामकृष्ण हरीच्या गजरात आणि टाळ मृदंगाच्या निनादात पालखी मिरवणूक गावभर काढण्यात आली. माता भगिनींनी आरती करत उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. पहाटे 4 वाजता पेंढारे बंधूंनी पालखीची आरती केली आणि भाविकांसह सकाळी चौपाळाकडे प्रस्थान केले.